नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी किरण ठाकूर, ज्योतिष्य आणि वास्तुतज्ञ. मी लगातार आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन करत असते. जसं उद्या 26 तारीख महाराजांची पुण्यतिथी. पण असं वाटतं का आपल्या सगळ्यांना की खरंच महाराज नाही आहेत? मला तर रोज असं फील होतं की महाराज आहे, पण तरी तारखेनुसार तर आपल्याला पुण्यतिथी साजरी करायचीच असते. तशाच प्रकारे आपल्या जीवनामध्ये आपण जेव्हाही निगेटिव्हिटीमध्ये असेल या पॉझिटिव्हिटीमध्ये असेल तरीही आपण असाच विचार करायला पाहिजे की एक शक्ती आहे जी कधीही माझ्या आजूबाजूला असते, तीच शक्ती म्हणजे माझे महाराज. तुम्ही ज्या पण गुरूंना मानता, जेव्हा तुमच्यासोबत चांगलं होत जातं, तुम्हाला खूप चांगले रिझल्ट येतात, कोणीतरी येऊन मदत करतं, त्यालाच म्हणतात की तुमचे गुरु तुमच्या सोबत आहे. तशाच प्रकारे मी किरण ठाकूर, ज्योतिष्य आणि वास्तुतज्ञ. मी जेव्हा 12 ते 13 वर्षाआधी महाराजांना गुरु केले होते ना, तर विचार केला होता की महाराज तुम्हीच मला दिशा दाखवा, तुमच्याच रूपामध्ये जे पण मला मिळतील, चांगले असो या वाईट, सगळं काही ना काही आपल्याला शिकून जातात. आणि जेव्हा वाईट लोक मिळतात ना, तर कधीही लक्षात घ्यायचं यांच्याकडनं खूप काही शिकण्यासारखं असतं, कारण ते आपल्याला हुशार करतात ना की तू हे करू नाही शकत, तुझ्यामुळे कधी होणार नाही, पण त्यांच्या जिद्दीमुळे आपण करून दाखवत असतो. तर आता महाराजांची पुण्यतिथी आहे, मग आपण काय करायला पाहिजे? आपल्यामुळे तर सेवा होत नाही, पण आपली इच्छा असते की आपली जी इच्छा आहे, आपल्या मनामध्ये जी भावना आहे ती महाराजांपर्यंत कशा प्रकारे पोहोचेल. मी दरवेळेस सांगत असते की माझ्यामुळे काहीच करणं होत नाही, मी फक्त एक महाराजांची माळ घेते आणि गुरुवार महाराजांचे मी नेहमी लगातार करते, 3-3 रोज अध्याय वाचते, सारामृतचे तारक मंत्र रेग्युलर म्हणते. माझं मंदिरात दर्शन करायला जाणं होत नाही, वर्षातनं एक वेळा महाराज मला अक्कलकोटला बोलावतात आणि मी माणसामध्येच देवाला बघते. मला वाटते मी कोणाची तरी मदत केली तिथे महाराज हजर होते आणि महाराजांनी कर्म बघितले. पण तरी इच्छा असते ना, मग काय करायचं? मग माझ्या महाराजांना आवडणारे बेसनाचे लाडू मी नेहमी सांगत असते, तुमची कसलीही इच्छा असो, आज जसं तुम्ही आज बनवा, उद्या पुण्यतिथी आहे, तर आज रात्री बेसनाचे आणि गुळाचे सुंदर असे मस्त छोटे छोटे खमंग असं बेसन भाजून घ्या, ते लाडू बनवा तुपामध्ये, 2 बनवा, 3 बनवा, तुमची इच्छा त्याच्यामध्ये सांगा. जेव्हा तुम्ही लाडू बांधताना या रेषा त्या लाडूवरती उमटत असतात, त्याच्यात थोडे ड्रायफ्रुट्स टाका, है ना. आपण कोणत्याही गोष्टीला जेव्हा सुंदर बनवतो तर आपली भावना असते, तशाच प्रकारे आपण काहीही अन्न बनवत असेल, म्हणून महाभारतात म्हटलं ना, जसं अन्न तसं मन, म्हणून तुमच्या पावर, तुमच्या हिलिंग त्या लाडूमध्ये जातील आणि तुम्ही महाराजांना तुमचे जे कष्ट असतील ते सांगा. महाराज पुण्य कर, म्हणजे तुम्हाला असं म्हणतात की तुमचे जे दुःख आहे ते दूर करून तुम्हाला पुण्याचे भागीरथी करतात महाराज.
ते लाडू घरी तुम्ही पारायण करत असेल या तुमच्या आजूबाजूला मंदिर असेल तिथे एक लाडू देऊन या. उरलेला लाडू जसं 2-3 बनवले ते तुम्ही खा, घरामध्ये सगळ्यांना प्रसाद म्हणून द्या. बघा तुम्हाला खूप छान वाटेल, कारण तुम्ही तुमच्या हिलिंग पॉवरनी महाराजांना लाडू देताय आणि तुमच्या हाताचे याच्यासारखं आणखी श्रेष्ठत्व आपल्याला काय पाहिजे. म्हणून मी जेव्हाही मला वाटतं की आता माझी ही खूप मोठी इच्छा आहे आणि मला महाराजांना सांगायची आहे, मी लाडूच्या द्वारे महाराजांना घरच्या घरी भोग दाखवत असते. तर उद्या पुण्यतिथी आहे, आजच सर्वांनी आपली इच्छा पूर्ण करण्यासाठी लाडू बनवा आणि महाराजांना भोग दाखवा. धन्यवाद.